स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत हे पाच जे अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडे स्वतःकडेच म्हणजे ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत एक मोटरसायकल मिळालेली आहे हे सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहे आणि ही कुठल्या कारणासाठी वापर वापरण्यासाठी आणलेली आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली संबंध आहे हे जे श्रीरामपूर श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणारे आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातलं आहे अशा ह्या तिघांच्याकडं ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा जो आपण तपास पुढं करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे याचं काय करणार होते खर तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली त्यामध्ये श्रामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहेत त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही जे आमचं निश्चितच धोरण आहे आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल